हॅलो गाईज, Komal A Vlogsमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज संडे होता, दिवसभर काही कुठं जायला जमलं नाही, कामच चालली होती, ब्लॉग शूट करायला देखील जमलं नाही. मग आता दुपार संध्याकाळी कुठेतरी फिरायला जायचं असं प्लॅनिंग चाललं होतं, पण फिरायला देखील कुठलं लोकेशन मिळत नव्हतं. मग म्हटलं चला DMartला जाऊयात. किराणा वगैरे तर लास्ट मंथमध्येच भरला होता, त्याच्यामुळे किराणा वगैरे काही आणायचा नव्हता. म्हटलं असंच थोडंफार काही घरात लागणाऱ्या वस्तू घेऊन येऊयात. तर तेच तुमच्यासोबत आज मी शेअर करणार आहे मी काय काय आणलं आणि तर मी सगळ्या गोष्टी वापरून तुम्हाला नक्की त्याचा हे रिव्ह्यू देईल की मी ते घेतलेलं कसं आहे. तर चला मग सुरुवात करूया. सगळ्यात पहिले मी एक चहासाठी हे आणलं आहे, पातेलं म्हणू शकता. आता हे छोट्या पातेल्यामध्ये सारखा चहा खाली हे व्हायचं, ओतू जायचं, त्याच्यामुळे मी हे चहासाठी आणलं आहे. वेल कंपनीचं आहे. हे मला 179 रुपीजला मिळालेलं आहे. 179 रुपीजला मिळालं आहे. इथे असं ग्रीप आहे पकडण्यासाठी, म्हणजे गरम झालं तरी चटका बसणार नाही. त्यानंतर मी घेतलं आहे हे मायक्रोफायबर टॉवेल्स घेतले आहे, छोटे मायक्रोफायबर क्लोथ. ओपन करून दाखवते. हे आपले काही फ्रीज वगैरे पुसण्यासाठी किंवा टेबल वगैरे क्लीन करण्यासाठी, TV, हे धूळ असे पकडून ठेवतात. हे खूप युजेबल आहेत आणि आपण यांना वॉश करून देखील यूज करू शकतो. हे 4चा सेट आहे, हा मला 99 रुपीजला मिळाला आहे. तर हे खूप युजफुल आहे. त्यानंतर हे आप्पे पात्र घेतलं आहे 189ला आहे. माझ्याकडे आप्पे पात्र नव्हतं, तुम्हाला ओपन करून दाखवते. नऊ पीस तयार होतात त्याच्यामध्ये. मला आता खोलून काढावं लागेल. प्रकार आहे 9 क्वांटिटीचा. त्याच्यावरती माझ्याकडे झाकण आहे ऑलरेडी, त्यामुळे मी हे विदाऊट झाकणचंच घेतलं आहे. या साईजमध्ये ते बरोबर बसतं. तरी मी हे यूज करून याचा रिव्ह्यू देईल की कसं आहे काय. त्यानंतर माझा झाऱ्या खराब झाला होता, तर मला ॲक्च्युली कांदे भाजण्यासाठीची जाळी घ्यायची होती, पण माझा जुना झाऱ्या खराब झाला आहे असंच होता तो. म्हटलं त्याच्यामध्येच असे कांदे भाजता येतील आणि नवीन जो झाऱ्या आहे तो झाऱ्या म्हणून यूज करता येईल. तसं इथे लूज झाला होता, त्याच्यामुळे त्याचा काही यूज होत नव्हता. मग ते मला कांद्या भाजण्यासाठी पण इझी होऊन जाईल, म्हणजे जुन्या वस्तूचा काहीतरी यूज देखील होईल आणि ही नवीन वस्तू पण झालेली घरात. त्यानंतर मी छोटे 2 कप घेतले दोघांसाठी. नाही, हे मला 49 रुपीजला मिळाले. हे 2 क्वांटिटी घेतले. कमेंटमध्ये सांगू शकता तुम्हाला कोणती गोष्ट आवडली आहे. त्यानंतर कर्टन घेतलं आहे मी, 7 फीटचा कर्टन आहे, तुम्ही बघू शकता.
याला प्लास्टिकचा आहे, प्लास्टिकमध्ये आहे हे, 7 फीटचा आहे आणि हा मला पडला आहे 399ला. ॲक्च्युली ह्या कर्टनमध्ये हा कर्टन आम्ही इथे वॉशरूमच्या तिथे लावलेला होता, 2 कर्टन, त्यातलं एक कर्टन काढून इथे लावला आहे. तर याच्या जागेवरती आता मी हा कर्टन लावणार आहे. आता हे मी थोड्या वेळाने लावून तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअर करते, कसा दिसतोय मला कमेंट करून नक्की सांगा कसा दिसतोय. तर हा मला 399ला पडला आहे, 7 फीटचा कर्टन आहे. तर यानंतर ही एक डोअर मॅट घेतली आहे मी बाथरूमसाठी. ही मला 99 रुपीजला मिळाली आहे. हिला बॅक साईडला हे आहे रबर टाईप, जेणेकरून ही अशी स्लिप होत नाही. त्यानंतर किचन ट्रॉलीसाठी मी ह्या मॅट घेतल्या आहे. यांना कट करून मी तुम्हाला कट करून टाकताना दाखवेल. आता बघू शकता त्याची साईज आहे 45 सेंटीमीटर आहे विड्थला आणि 150. ॲक्च्युली हे दोन घ्यायचे होते, एक आता बघते मी किती याला बसतंय, कारण मला वाटतं एक माझ्या ट्रॉलीसाठी पुरणार नाही, तरी आपण लावताना एकदा बघूयात. त्यानंतर ह्या दोन लासण्या आहेत, या बाय वन गेट वन होता, 40 रुपीजला 1 आहे, तर मला 40 रुपीजला 2 मिळाल्या. त्याच्यानंतर एक बकेट पाहिजे होती मला छोटी, तर ती देखील रतन मेटची आहे, तर ती मला 49 रुपीजला मिळाली आहे. त्यानंतर हे काय नाही, बिस्किट वगैरे आणलं. मॉम्स मॅजिक माझा फेवरेट बिस्किट आहे आणि हा पतंजलीचा. आम्ही जास्त बिस्किट खाणं चांगलं नाही, पण हा मला खूप बिस्किट खाल्ल्याशिवाय होतच नाही. बिस्किट खारी खूप कमी करायचं ठरवतो ठरवतो, पण कधी चहासोबत असलं की खारी किंवा काहीतरी लागतंच. त्यानंतर हे एक हे आहे बदामचं दुधामध्ये टाकण्यासाठी. तर हे कुल्फीसाठी पण आपण यूज करू शकतो किंवा दुधासाठी पण यूज करू शकतो. तर मी हे कधी कधी दूध जर आपल्याला चहा वगैरे करायचा कंटाळा आला तर दुधामध्ये हे टाकून त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकून पण पिऊ शकतो, किंवा बासुंदीमध्ये जरी टाकलं तरी बासुंदी घट्ट होण्यासाठी याचा चांगला उपयोग होतो. त्याच्यामुळे मी याचे पण 10 पॅकेट आणले आहे. काहीतरी 5 रुपये प्राईज आहे, मला 3 रुपयाला मिळाला आहे DMartमध्ये. त्यानंतर बाकी काय नाही, हे किटकॅटची कॅडबरी. ठीक आहे, एवढं सगळं मी आज गार्डनला जाण्याची प्लॅनिंग होतं, गार्डनच्या ऐवजी मी DMartला गेलो आणि हे जवळजवळ किती 1700 रुपयाचं शॉपिंग झालं. नंतर असं वाटलं की गार्डनला गेलो असतं तर परवडलं असतं. संडेचं जरा दुपारी पाण्याचा इश्यू होता, त्याच्यामुळे आता कपडे मशीनला लावते. आता जवळपास किती 9 वाजले आहेत, म्हटलं 9 साडेनऊपर्यंत कपडे होऊन जातील, म्हणजे नंतर झोपायच्या अगोदर सुकायला टाकून देता येतील. त्यानंतर माझ्याकडे वेळ होता मशीनचे कपडे होईपर्यंत आणि जेवण वगैरे बाहेरूनच करून आलो होतो, त्यामुळे फ्री टाईम होता. म्हटलं तेवढ्या वेळात भाजी निवडून घ्यावी, जेणेकरून सकाळचं टिफिनचं टेन्शन जाईल. भाजी निवडलेली असेल तर मग सकाळी स्वयंपाक करायला इझी पडतं.
त्यानंतर माझं थोडं ऑफिसचं काम पेंडिंग होतं, त्यामुळे मी लॅपटॉप घरी घेऊन आली होती, तर ते मी करत बसली. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा छोटासा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशीच आणखी व्लॉग बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Thank you.